पुढील प्रवासाची तयारी कशी करीत आहेत लगभग लहान मुलांना कसे पटापट आवरून सामान पॅक करून वरणगावला निघायची तयारी दिसती. हे बघा स्वरा रागिनी कशा आंघोळीला चालल्यात. हे बघा इकडे आजीचा मेकअप चालू आहे. खेडा येथे आरतीची तयारी करायची आहे आता आणि सर्वजण इथे बसले. ती पोरगी निसती मेकअप लाली तर त्या दररोज लागत तिला 5-5 मिनिटाला. लाली पुसली की लगेच लाली लावायला लागते तिला. हिला आता बॉक्स मध्ये पॅक करून भुसळ गाडी टाकून द्यायचंय. हा बघा हिचा जीव केवढा, तिचा मेकअप केवढा. ती पोरगी निसती मेकअप लाली तर त्या दररोज लागत तिला 5-5 मिनिटाला. लाली पुसली की लगेच लाली लावायला लागते तिला. हिला आता बॉक्स मध्ये पॅक करून भुसळ गाडी टाकून द्यायचंय. हा बघा हिचा जीव केवढा, तिचा मेकअप केवढा.
Rupees 100 received on PhonePe. Rupees 50 received on PhonePe.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Hare Krishna मंदवार.
बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग. घ्या का आरती, यांना दे छोटी चिल्लर पार्टी. घे दादू आरती. हे बघा मित्रांनो, आरती झाल्यानंतर सर्व भाविक भक्त आता येथे बसले. तेथे काही सूचना केल्या जातील, त्या पद्धतीने पुढील प्रवासासाठी सुरुवात केली जाईल. हे बघा, सुवासिनी एकमेकांना हळद कुंकू वाहत आहेत. हे बघा, या वरणगावच्या आहेत, आमच्या मिसेसच्या बहीण. तर यांना या वर्षी आई पावली, तर पुढल्या वर्षी ते जोडीने येणार आहेत. तेव्हा त्यांनी आईचं दर्शन घेतलंय. हे बघा, वरणगावकर किती शिस्तीत आईचं दर्शन घेत आहेत. हे बघा, आश्वीकर पण आले त्याच्यात प्लस दर्शन. हे बघा, आमची रागिनी पण चालली आहे, आता दर्शन घेतीये. हे बघा, मोंट्या पण आलाय, दादू पण आलाय. चला पडा पडा पडा, पटापट पटापट पाया पडा. बोला सप्तशृंगी माते की.
ज्योती तू तरी बंधन करसी धीरे, ज्ञान कधी मज झाले हो.
हे बघा, आता सायखेडा येथे सकाळचा नाश्ता समोसे करून पुढील प्रवास भाविक भक्त सुरू करणार आहेत.
Rupees 220 received on PhonePe.
हे बघा, विकासराव आणि ज्यांनी दिलाय सकाळचा नाश्ता ते त्यांना सांगतायत, इकडे द्या, तिकडे द्या. हे बघा, हे पूर्ण दिंडी शिस्तीत एका ओळीत नाश्ता घेण्यासाठी बसले आहे. हे बघा, आता सर्वांना सकाळचा नाश्ता समोसे मिळणार आहे. हे यांना बाकी आहे, यांना समोसे लवकरच येतील.
तुला झालं काय तुझं तिथं सांग.
नाही, डिसिप्लिन तोडला तू आमचा. आता तुला पुढचं दुपारचं भोजन नाही तुला. आता जो डिसिप्लिन तोडन त्याला दुपारचं जेवण नाही.
बर का पप्पू, ए पप्पू,
अहो, तिकडं तोंड करा, ऊन लागत आहे, तिकडं तोंड करा.
हवा डिसिप्लिन ज्यांनी तोडलं त्याला दुपारचं भोजन नाही, आहे का नाही? डिसिप्लिन तोडला, साईडला लाईनच्या बाजूला.
मग लाईन देता कसं आलं बाई लई एवढं लवकर आणि तर नाही.
लाईन तुम्ही जिथून बसले तिथूनच सुरू करायची. फिरव धर. फिरव सगळे. या समोसे खायला म्हणून.
दाबलं बटन.
हे बघा मित्रांनो, आताच आम्ही सायखेडा येथून समोसेचा नाश्ता खाऊन आता पुढील प्रवासाला सुरुवात केली आहे. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, बोल बजरंग. एक साइडनी चला, खाली उतरा. हे बघा जोगवा. हे बघा मित्रांनो, आता आम्ही सर्वजण सायखेडा येथील पुढील कृष्ण मंदिर येथे आलो आहोत. श्रीकृष्ण मंदिर येथे आता आम्हाला थोडा सकाळचा दूध, चहा आणि नाश्ता मिळणार आहे. आता येथे थोडा वेळ आराम करून आम्ही पुढील प्रवासास सुरुवात करणार आहोत.
जय श्रीराम.
ए मम्मी, खेळ तू पण आका सोबत. हा जाय ना, फुगाडे खेळ आका सोबत. बाई खेळता खेळता अशीच हवा आलती बाई अक्काचा. नाही मम्मी, अक्काला सांग हळूहळू खेळ म्हणा, मला नाही येत. जाय वय. ओ खेळू दे ना माझ्या मम्मीला. बस बस.
हा नजारा बघण्यासाठी पूर्ण दिंडी येथे थांबले. बघा बघा, आमचे छोटे मोठे कार्टून सगळे दिंडी मालगाडी वाहतूक गाडी बघतायत. ये बोगी है बाबा, बोगी माल वाहतूक. ये देखो डीजल पेट्रोल बोल रहे लोग हैं हमारे यहाँ. ये बघा, ये इनकी सीरियल है टीटी पो वाली, वो देख रहे देखो कितनी बड़ी है, इतना बड़ा rail engine. The end, the end.
मला एवढंच भेटलं.
थांबा गडबड. शिवशक्ती दावल दरबार येथील महाराज नितीन पाटील यांनी पायी दिंडी चालणाऱ्या भाविकांना रसनाचे आयोजन केले होते. नमस्कार मित्रांनो, आत्ताच आम्ही मौजे सुकाने या गावात आलो आहोत. आज आम्हाला येथे दुपारचे भोजन आहे. हे बघा, सर्व भाविक भक्त पायी चालत येत आहेत. बोला सप्तशृंगी माते की, बोला अंबे माते की.
जय. जय.
अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग बोल बजरंग
जय माता दी. जय माता दी. जय माता दी. जय माता दी. बली की जय. बली की जय.
सद्गुरु सच्चिदानंद.
गेली ते वर गेली. मामा आपण नंतर बसूया, पोर आधी बसू.
जरा खायचं आधी पाणी. पुढं जाऊ मला जेवून ते मग तो आम्ही पाणी.
हे बघा, आईची ओटी भरताना भाविक भक्त.
9175315023.
सुंदर अशी पंगत दिलेली आपल्याला अगदी उन्हाच्या कळकळीतून सर्वांना, अगदी आपल्या 100च्या 100 लोकांना सुंदर असा मठ्ठा पुरी भाजीचं जेवण अगदी सुंदर असा दिलेला. आई सप्तशृंगी यांना अशीच आपली सेवा करण्याची संधी देवो हीच आई भगवत चरणी प्रार्थना करते. बोला सप्तशृंगी माते
जय. हे बघा मित्रांनो, आमची सर्व फॅमिली मनुके खात आहे. या मनुके खायला मागून आणले. हे बघा, हिरो आणि हिरोईन इकडे मोबाईल पाहत बसलेत. हे बघा त्यांची फॅमिली.
दिदे इकडून तर एक दिवसाला.
हे बघा इकडे सासू सासरे.
सरक चला तर इकडं सरक आपण बी दिसायला पाहिजे. सरक ना मागे मागे.
अरे पिल्ला.
सरक सरक.
जय श्री राम.
पाय ग.
मोंट्या नुसतं मुताला लागलं मोंट्याला.
मुतायला नाही, हगायला.
या पुरीला नुसतं मेकअप किट पाहिजे. नुसती लाली, नुसती लाली.
नुसतं काजळ.
घे व्हिडिओ कॉल करून.
आणि यांना नुसतं फिरायला
ये पाय मॉडेल
केला.
घे सासरे बुवाला हाफ पॅन्ट घालून, हाफ शर्ट घालून नुसतं फिरायला पाहिजे.
नाही गाडीवर फिरतात म्हणून.
आणि हे दोघं नवरा बायको मस्त जोडीने गाडीवर फिरतात. पोरं आमच्याकडं, पुरी सगळे आमच्याकडे, हे दोघंच फिरतात.
मस्त भारी भारी मागाच खात्यात, पाणी घेऊन येतात फक्त आम्हाला गार गार.
थंड घेऊन नाही प्यायलो आम्ही.
एक भक्तांनो, आत्ताच आम्हाला एका भक्ताने वड्यांची ऑर्डर दिली आहे. इकडे बस ना. हे बघा आमचे कार्टून कसे वडे खाते. हे बघा इकडं, हे बघा इकडे सगळेजण वडे खात आहेत.
हे आपल्याला 2-3 वर्षापासून आपल्याला रस्त्याने येताना या गावामध्ये आपल्याला ते पंगत देत आहे. प्रत्येकाला पुरण असं भरभरून वडापाव त्यांनी ते म्हणतात तुम्ही मागाल ते देऊ, रस प्या काही प्या, पण ते एवढ्यांना त्यांनी सर्वांना आपल्याला वडापाव दिलेला आहे. त्याबद्दल आई सप्तशृंगीच्या वतीने त्यांचेही मनपूर्वक आभार. आई सप्तशृंगीने यांना यश भरभरून आयुष्य द्यावे. बोला सप्तशृंगी माते की
जय.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच आम्ही पायी चालून पाचोरा फाटा आई जगदंबा माता मंदिर येथे आलो आहोत. चला आपण जगदंबेचं दर्शन घेऊन येऊ. हे बघा, हे सगळे भाविक भक्त मंदिरासमोर आराम करतायत. आता चालून चालून थकलेत, आता आरामाला बसले. बोला सप्तशृंगी माता की बोला अंबे माता की चला आता दर्शनाला आतमध्ये जाऊ.
जय. जय.
हे बघा मित्रांनो, आता आपण जगदंबा मातेचं दर्शन घेतोय. जगदंबा मातेचं दर्शन घ्या. बोला जगदंबा माता की जय.
आई ग अंबाबाई तुझ्या सोनियाचा जुबा, अरे तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, कोल्हापूरचा राजा निंदित वनामधी, रक्त सोडेले कानामध्ये, रक्त सोडेले कानामध्ये.
जा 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 जा.
आई ग अंबाबाई तुझा सोनियाचा जुबा, आणि तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, आणि तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, कोल्हापूरचा राजा निंदित जतरात, फुलबाई पाडिले नेतरात, फुलबाई पाडिले नेतरात.
जोरात म्हणा थोडं.
आई ग अंबाबाई तुझा सोनियाचा जुबा, आणि तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, आणि तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. बोला बोला अंबा माता की.
बोला सप्तशृंगी माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. चला हे बघा, आमची विजा मावशी आईच्या दर्शनाला आले. आता आईला हळदी कुंकू वाहून आईचं दर्शन घेणार आहे आणि जोडीला अंजली आहे. चला घ्या दर्शन.
काय दर्शन? हा काय तो जोडी आहे. वा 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 वा.
चला. हे बघा मित्रांनो, आत्ताच सर्व भाविकांनी दर्शन घेतलंय. आता इथे आराम करून आजचा मुक्काम घुगे पाटील यांच्या वस्तीवरती आहे. बोला सप्तशृंगी माता की, बोला अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. चला आरामाला.
काली मान माते देई कान सप्तशतीचे पान ऐकगिरी सप्तशृंगा आंबा गौतमी गंगा नटलिया बहुरंगा कोटी शेंदूर अंगा जय देवी सप्तशृंगा माये तुझा बहुतार देवी सगुणा भेट प्रेम पराय गगोट भावे भरतीले पोट नको करू मनभंग आंबा गौतमी गंगा नटलिया बहुरंगा करी समशेर क्रोध उडविले शिर शिवशक्ती शिवगंगा आंबा गौतमी गंगा नटलिया बहुरंगा जय देवी सप्तशृंगा.
जय श्रीराम.
आंबे तुला वाचलो पूर्वी नाश नरी झाला पमलेश जय जय विजय जय विजय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर तारक संजीवनी जय जय. प्रेमे आनंदे आनंदे पूजित भावे नारायण त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा पुरुषेन्द्रियत्वा बुद्ध्यात्मा देव स्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायाति समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र.
बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, पीछे वाले बोलो. बोल बजरंग, बोल बजरंग.
सगळ्यांची घ्या.
तुझी एसटी झोपली बरं का?
पुढं जाईल थोडी अशी, पुढं जाईल. त्यांची पण घे. झूम केलं.
हा.
घे पुढं जा, पुढं जा, त्या मामा.
हे आम्ही आलो का?
हा.
आले का?
तुमची एसटी आली का काय?
नाही, आमची एसटी झोपली आता.
झोपली का?
एसटी कधी झोपली? खेळली खेळली झोपली.